आपल्या मूलभूत गरजा काय? अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल. व्हॉट्सअप तर आपली लाईफलाईन आहे बॉस. एकदा काय झालं, एका जोडप्याचं आयुष्य झालं अप, कारण झालं होतं त्यांचं Whatsapp Down. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात ऱ्हस्व दीर्घ कलांगणच्या कलाकारांचं.
हॅलो कुलकर्णी.
हॅलो, ठेवू का?
ठेवू का? कुलकर्णी, हे शेवटचं वाक्य आहे. फोन उचलल्यानंतर हॅलो बोला, काय म्हणता, कसं काय हे बोलायचं असतं.
नाही, काय म्हणताय?
हॅलो, ऐकू येत नाहीये का?
हा हा, ऐकू येत नाहीये.
अरे बापरे, आता ऐकू येत आहे का?
आताही नाही येते.
कुलकर्णी, हे कसं ऐकू येत आहे?
हा बोला. ते स्क्रिप्ट मध्ये लिहिलंय.
अच्छा अच्छा. बरं कुलकर्णी, ते व्हॉट्सअप चालतंय का हो तुमचं?
हा बंद नाही हो. का हो?
नाही? अहो ते गुड मॉर्निंगचे मेसेज पाठवले होते तुम्हाला, पण सेंडच होत नाहीयेत.
बंद पडलंय.
बंद पडलं? अरे बापरे, ते इलॉन मस्कने हे पण विकत घेतलं की काय? आणि भारतीयांचे अकाउंट डिलीट केले की काय? तसं असेल तर काळा डीपी ठेवावा लागेल आपल्याला.
तुम्हाला गरज नाही त्याची.
कुलकर्णी
हा म्हणजे डाऊन आहे हो.
डाऊन नाही, तब्येत ठणठणीत आहे माझी.
हा. अहो Whatsapp Down आहे.
अच्छा, मग ते अप कधी होईल विचारा ना मुलाला.
15 मिनिटात होईल म्हणलाय.
म्हणजे स्किट संपेपर्यंत.
हो.
स्किट वरनं आठवलं, एक मिनिट हा कुलकर्णी.
हा
एक तर तुम्ही तरी थांबा, नाहीतर मला तरी थांबू द्या. कुलकर्णी, ते स्टेज कव्हर करून घेतलं, नंतर टेन्शन नको.
हे काय होतं? हा हो हो हो.
हा बरं कुलकर्णी, ते केळकरबाईंचा डीपी दिसतोय का हो?
हा हो नाही ना, मला पण त्याचंच टेन्शन आलंय.
हो ना, मी मेसेज केले त्यांना, पण सेंडच होत नाहीयेत.
हो ना, तुम्ही पण.
तुम्ही पण?
किट पुढे न्यायचं का आपण?
हो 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 हो. बरं ते व्हॉट्सअप सुरू झालं ना की ओनली मेन्स ग्रुपवर डिस्कस करू.
हो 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 हो.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, ठेवतो. Bye bye. PC ठेवला.
काय घाई असते याला फोन ठेवायची काय माहिती.
काय कुणाला घाई झालीये?
तो कुलकर्णी ऐकत पण नाही पूर्ण, लगेच फोन ठेवून देतो.
तुम्हाला वायफळ गप्पा मारायची सवय आहे हे माहितीये सगळ्यांना.
कोण? मी? मी कामाचं बोलत होतो.
कामाचं. आणि तुम्ही या वयात कसला लय काम?
ते केळकरबाईंच्या ते केळं खात जावं उपवासाला हे सांगत होतो त्याला.
केळकर बाई म्हणालात ना तुम्ही?
काही काय, तुला पण त्या कुलकर्ण्यासारखं कानाला मशीन बसवावी लागणार आहे. त्याला कमी ऐकू येतं, तुला जास्तीच ऐकू येतं.
गप्प बसा, तो चहा घ्या, थंड होईल.
कसला आलाय चहा, अजून आवरलं नाहीये मी.
अजून आवडलं नाही? मग इतका वेळ केलं काय?
बाथरूमलाच गेलो नाही अजून.
का आता काय बाथरूम बाहेर उभी राहू आणि म्हणू
तसं नाही ग, तुला माहितीये ना व्हॉट्सअपवर सगळ्यांना गुड मॉर्निंग पाठवल्याशिवाय प्रेशर येत नाही मला.
जळलं तुमचं प्रेशर. तुमच्या प्रेशरची त्या कुकरपेक्षा जास्त नाटकी आहेत. आधी तंबाखू शिवाय येत नव्हतं, लॉकडाऊन मध्ये ते सुटलं तर हे नवीन व्यसन लागलंय. आणि तुम्ही टॉयलेट मधून लोकांना गुड मॉर्निंग पाठवता?
हो
काय गुड होत असेल तर हो त्यांची मॉर्निंग.
गप, तुला काय कळतं त्याच्यातलं?
नाही कळत तेच बरं आहे. दिवसभर हातात नुसता मोबाईल.
तुझ्यामुळेच बंद पडलंय ते व्हॉट्सअप.
अरे वा, बंद पडलं का? साखरच ठेवते देवा पुढे.
15 मिनिटात सुरू पण होणार आहे.
पुन्हा तेच मग.
काय प्रॉब्लेम आहे ग तुला माझ्या व्हॉट्सअप सोबत? त्या व्हॉट्सअपमुळे चार माणसं भेटतात, जगात काय कळतं झालं ते कळतं, नाहीतर ठेवलंय काय या चार भिंतींमध्ये?
मुलं दिलीत पाठवून विदेशात, तुम्ही करा जगाशी संपर्क आणि मी मेली म्हातारी राबते घरात एकटीच.
कुठे आहे म्हातारी?
मोतीबिंदू चेक करावा लागतो की काय? मी दिसत नाहीये?
तू काय म्हातारी आहेस का? अजूनही गल्लीतनं निघाली तर चार लोक थांबून विचारतील, व्हॉट्सअपवर आहात का तुम्ही? <laughs> असं.
व्हॉट्सअपच का इथे पण? आणि आज बरी स्तुती सुमन उधळताय बायकोसाठी. रोज घरात वावरते तेव्हा जेवायला वाढ या दोन शब्दांव्यतिरिक्त एक वाक्य बोलत नाही. नेहमी लांबच्यांचा पुळका, जवळच्यांशी बोलायचं नाही.
जवळच्यांशी कुठे बोलायचं असतं का? जवळच्यांवर तर
हळू, कवळी बाहेर येईल, परवाच नवीन बसवलीये. अगं बाई, माझ्या सिरियलची वेळ झाली, टीव्ही लावा.
नाही. आज तू टीव्ही बघायचा नाही.
का?
मी व्हॉट्सअप बघत नाहीये ना, मग तू टीव्ही बघायचा नाही.
हे बरं आहे तुमचं, ते बंद पडलंय म्हणून तुम्ही बघत नाहीये आणि मलाही बघू देत नाहीये. लावा तो टीव्ही.
कशाला लागतोय तुला टीव्ही? किती बरं वाटतंय आज. तुला आठवतं आपला विनोद होण्याआधी,
आपला विनोदच होतोय.
आपल्याला विनोद होण्याआधी कसं आपण सोबत भाजी निवडत बसायचो. मग भाजी निवडता निवडता मुलं निवडली आणि मुलांनी मिळून आपली रोमॅन्टिक लाईफ चिवडली. <laughs> यमक झाला.
जुळतंय म्हणून काही यमक जुळवू नका.
मजा येते ग. मला तर वाटतंय ना त्या व्हॉट्सअपमध्ये रमण्यापेक्षा आठवणींमध्येच रमलेलं बरं आहे.
आली दाढ काढल्यावर का होईना अक्कल आली.
नाहीतर काय, उगाच आपलं टेन्शन घेत बसायचो. ह्याने काय फोटो टाकला, त्याने काय फोटो टाकला, हा कुठे गेला, तो कुठे गेला, केळकरबाईंनी डीपी का नाही ठेवला?
केळकरबाई म्हणालात परत.
<laughs> नाही नाही, म्हणजे उगाच नको त्या लोकांचा हिशोब ठेवत बसा, मग त्याची स्पर्धा करत बसा, कशाला उसणं दुखणं घेत होतो काय माहिती. आता ना कुठलं टेन्शन ना कुठलं प्रेशर. आता निवांत एका ठिकाणी बसायचं, बायकोसोबत गप्पा मारायच्या आणि एक मिनिट इकडे बघ, माझ्याकडे काय बघतीये, फोनमध्ये बघ. हा, ते व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतो, ती विथ बायको.
हे काय, तुमच्याशानी काही व्हॉट्सअप सुटणार नाही. एक काम करा, ते जोवर बंद पडलंय ना तोवर तरी गप्पा मारू.
जोवर तोवर काय, जोवर तोवर काय. हे बघ, ठेवला फोन. आजपासून व्हॉट्सअप बंद, आजपासून फक्त बायको, बस. बाकी बँकेचा मेसेज मला माहिती आहे, बँकेचाच मेसेज येते. काय बँकेचे मेसेज महत्वाचे असतात ना, बाकी काय नाही. व्यसन वगैरे नाही आपल्याला. व्यसन कशात आलंय त्याच्यात? बँके नका पाठवत जाऊ रे असले मेसेज मला. नाही खेळायची रम्मी मला. इथे विनोदच्या मम्मी सोबत वेळ घालवता येत नाहीये आणि तुम्ही असले मेसेज पाठवताय.
हो,
नाही नाही, मी ह्यांची कोर्टात तक्रारच करणार आहे बघ. मी ह्यांच्या विरुद्ध कोर्टातच जाणार आहे बघ, मी जाणार आहे बघ.
प्रेशर आला असेल तर आधी टॉयलेटला जाऊन या, मग कोर्टात जा.
गेलं ना,
ते चूर्ण काय कपाळाला लावायला आणलंय?
खाल्लं ते, पण व्हॉट्सअप शिवाय तेही चालत नाही.
अरे देवा, नाही मला तुम्ही आज सांगा त्या व्हॉट्सअप मध्ये नेमकं असतं तरी काय?
आत्ता कसा आवडीचा विषय काढला बघ. हे बघ, हे असं हिरवं असतं ना, ते असतं व्हॉट्सअपचं ऍप. ते असं उघडलं ना की ते असं त्याच्यात ज्यांच्याकडे व्हॉट्सअप आहे ना ते सगळे आपल्याला इथे दिसतात.
सगळे.
सगळे कसे दिसतील? ज्यांच्याकडे आपला नंबर आहे ना ते दिसतात.
हा
मग त्यांना फोटो पाठवायचा, मेसेज पाठवायचा, व्हिडिओ पाठवायचा. हे बघ, हे कुलकर्ण्यांना मी ना ते गुड मॉर्निंगचा फोटो पाठवलाय, छान आहे ना?
छान आहे की.
हो, हे कीर्तिकरांनी ते आमंत्रण पाठवलंय आपल्याला.
अगं बाई, हे फोटो किती कर दिसतायत?
हो, डीपी असतो तो. माझा बघायचा का? हे बघ, हा माझा डीपी, हा सगळ्यांना दिसतो बरं का.
सगळ्यांना दिसतो. मग हा कशाला ठेवला?
का?
पिवळा रंग चांगला नाही दिसत तुम्हाला. तुम्ही तो लाल रंगाचा शर्ट आहे ना त्यावरचा फोटो ठेवा.
बर, लाल रंगाचा शर्ट घातला की तू माझा फोटो काढ, मग मी तो डीपी ठेवतो. ठीक आहे.
हो, मला बाकीच्यांचे फोटो दाखवा ना.
मज्जा येते ना.
दाखवा.
हे बघ, हे जोशी, हे देशमुख, हे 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 कुलकर्णी,
हे फोटो दिसत नाही ते कोण?
ती हिरवळ आहे, त्या केळकरबाई आहेत.
त्यांनी का नाही ठेवला फोटो?
तेच तर तुला सांगतो, कालपर्यंत त्यांचा डीपी होता बरं का, असं मस्त नारंगी रंगाची साडी घातलेला, मागे फुलांचं बॅकग्राऊंड असणारा. मी त्यांना कॉम्प्लिमेंट पण दिली, हे बघ नाईस डीपी. पण आज सकाळपासून त्यांचा डीपी दिसत नाहीये. मला टेन्शन आलं. मी त्यांना मेसेज केला, काय झाले डीपी का नाही? पण ते Whatsapp Down का काय असल्यामुळं ना मेसेजच सेंड होत नाहीये. मला टेन्शन आलंय बघ. त्यांच्याकडे सगळं आलं, हळू प्रेशर आलं.
काय जा जाऊन या. काय माणूस आहे, बायकोकडे बघायला वेळ नाही, नारंगी साड्या बघतायत.
आजी नारंगी.
नारंगी नारंगी साखर सारखी कशी काय संपते रे साखर?
बर बर, साखर पांढरी.
तुझ्या आईला म्हणावं किराणा इथेच भरत जा, तसंही सगळं सामान इथलंच वापरते नाही का?
हो हो सांगतो, द्या तेवढी.
हा, न देऊन चालणार आहे का?
मग करा.
आणि इकडं. हा बर विनय, तुला व्हॉट्सअप माहितीये?
काय माहिती आहे की का हो?
हे माझ्या फोन मध्ये बसवून देतोस का?
आता 0 मिनिटात बसून देतो.
हा हा बाई, हा मी आणते.
हो.
हा
ए play store WhatsApp install OTP 5555 5555 बास बास बास. ए टाकलं. हा आजी, हा डीपी कोणता ठेवू?
डीपी?
फोटो जो सर्वांना दिसतो ना तो.
हा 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 दाखव.
हे बघा.
हा हा नारंगी साडीवरचा ठेव.
बर ठेवतो. हे ठेवला.
आता कुणाला मेसेज करायचा असेल तर
तुम्हाला डेमोज देतो ना.
हा
तुम्हाला कोणाला द्यायचा आहे?
केळकर बाईंना कर.
बर त्यांना पाठवतो. हाय पाठवतो सध्या, चालेल?
हा पाठव पाठव.
हा हे पाठवलं. सध्या जाणार नाही ना, कारण Whatsapp Down आहे ना. एकदा ते अप झालं की त्यांना मेसेज जाईल आणि त्या काहीतरी रिप्लाय देतील.
हा हा हो हो ये thank you.
चालेल ना? हा जरा
हा बाळा, हा
ते साखर द्या, येतो.
काही काही नाही, निवांत ये.
बायकोचं प्रेशर जगातल्या सगळ्या प्रेशरपैकी जोरदार असतं याची प्रचिती आली बघ मला. आहा, काय पोट साफ झालंय, व्हेरी सॅटिस्फाईड. म्हणजे तुला सांगतो इतकं पोट साफ झालंय आज की परत जायची शक्यता वाटणार नाही असं वाटतंय बघ. <laughs> एक काम कर, आता हा चहा आहे ना थंड झालाय, तो गरम करून आण आणि मस्तपैकी गरम गरम पोहे घेऊन ये. इतकं पोट साफ झालं की भूकच लागली मला. <laughs> अरे व्हॉट्सअप सुरू झालं वाटतं, पण काय आपण नाद सोडलाय व्हॉट्सअपचा. मी काय म्हणतोय, आज किती मेसेज येतात बघ, लोक मिस करतात मला. मी काय करतो ना, 2 मिनिटात फक्त बघतो कोणाचा काही मेसेज आलाय का, आणि मग परत आपण कंटिन्यू करू. हा कोणाचाच रिप्लाय नाहीये. अगं कोणीच. तू काय करतेस व्हॉट्सअपवर? तू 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 कधी इन्स्टॉल केलं हे? हे बघा, आपलं आपलं ठरलंय ना की व्हॉट्सअप बंद करायचं आहे. मी बंद केलं तर तू सुरू केलंस का? कुणाशी इतक्या मन लावून चॅटिंग करतेस तू? केळकरबाईंना कशाला त्रास देतेस? आणि हा कोण? शिंदे. शिंदे माझ्या बायकोला नाईस डीपी बनतो. थांब तुझ्याकडे बघतोस. हे बघ, तू तू ते ठेवून दे आणि ह्या चहा गरम करून आण. पोहे करून आण. मला भूक लागली.